श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ज्या देवघरात या दोन मूर्ती एकत्र असतात तिथे कधीही पैशाची कमी पडत नाही. अशाच घरात लक्ष्मी पाणी भरते आणि धन समृद्धी सुख शांती येते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. देवघर ही आपल्या घरातील अशी एक गोष्ट आहे की ज्या बाबतीत आपण खूप काळजी घेत असतो आणि त्या देवघराच्या बाबतीत आपण काही नियमही पाळत असतो, कारण त्या देवघरामध्ये आपले देव असतात. आपल्या देवघरातील देवांची आपण दररोज पूजा करत असतो आणि अशा देवघराबाबतीत आपल्या हातून काही चुका होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण आपण तर रोज नियमितपणे देवपूजा करतो आणि रोज देवपूजा करताना आपल्या हातून काही चुका या घडत गेल्या तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगाव्या लागतात. देवघरामध्ये या दोन मूर्ती असतात तिथे पैशांची कधीही कमी पडत नाही. देवघर कसे असावे, देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवल्याने काय घडते याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. ज्या देवघरामध्ये अशा दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरामध्ये राजयोग जो आहे तो येतो. त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, तसेच धन, वायू, आरोग्य यांची त्यांना कधीही कमतरता भासत नाही. तर या मूर्ती कोणत्या आहेत ते पाहूया. आपल्या देवघरात या संयुक्त मूर्तीचे काय महत्त्व आहे ते पाहू. ज्या घरामध्ये या संयुक्त मूर्ती असतात तिथे राजयोग हा येतोच आणि आपल्या मनातील जे इच्छा त्या सर्व पूर्ण इच्छा होतात. आपण केलेली कोणतीही सेवा उपाय त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होते. देवघरामध्ये आपण मूर्ती ठेवतो किंवा फोटो ठेवतो आणि आपण त्यांची देवपूजा करतो आणि त्या देवांचा आशीर्वादही घेत असतो. तर अशा आपल्या देवघरामध्ये काही देवांचे मूर्ती किंवा फोटो नसतील तर त्या त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. तर सगळ्यात पहिली मूर्ती म्हणजे बाळकृष्णाची. माझ्या मते जवळपास सगळ्याच लोकांच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. जेव्हा मुलीचे लग्न होते त्यानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते तर तिच्यासोबत तीन देव माहेरहून आणत असतात. ते म्हणजे गणपती बाप्पा, भगवान बाळकृष्ण आणि माता अन्नपूर्णा.
तर बा बाळकृष्णाची मूर्ती नसेल असे माझ्या मते असं एक पण देवघर नसेल की जिथे बाळकृष्णाची मूर्ती नाही. तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर शंभर टक्के आजच तुम्ही ती न विसरता बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करा आणि आपल्या घरामध्ये देवघरामध्ये स्थापन करा. म्हणजे कृष्णाची मूर्ती जर ठेवली तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. कृष्णाच्या मूर्तीची पूजा जी आहे ती रोज करायला पाहिजे. कृष्णाची मूर्ती ज्या घरामध्ये असते ना त्या घरामध्ये वादविवाद, भांडण, तंटे जे आहेत ते कमी प्रमाणात होतात. त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण करते. तर म्हणूनच बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती तुमच्या घरामध्ये असली पाहिजे. आणि बाळकृष्णाची मूर्ती जर घरामध्ये असेल ना तर पती पत्नीमधील प्रेम जे आहे, त्यांच्यामधील स्नेह जे आहे, प्रेम जिव्हाळा आहे तो नेहमी टिकून राहतो. आणि असं देखील म्हणतात की बाळकृष्णाची मूर्ती जर घरामध्ये असेल तर आपलं घर गोकुळ होतं. त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती घरामध्ये नक्की ठेवा. बाळकृष्णाच्या मूर्तीसोबत कोणती मूर्ती ठेवायची आहे? माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो. माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती बऱ्याच लोकांच्या देवघरामध्ये असते. या मूर्तीचे आपण रोज पूजा करतो, पण फक्त माता लक्ष्मीची मूर्ती न ठेवता जर आपण लक्ष्मी नारायण या दोघांची मूर्ती किंवा फोटो ठेवला तर ते अधिक उत्तम असते. भगवान विष्णू जे आहे ते झोपलेल्या अवस्थेत आणि माता लक्ष्मी जी आहे तर भगवान विष्णूंचे पाय चेपत आहे, अशी मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये नक्की न विसरता ठेवा. जिथे भगवान विष्णूंची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिथे त्यांना रोज ओवाळलं जातं, दिवा अगरबत्ती धूप लावून ओवाळलं जातं. त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही, कारण जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मीही असतेच. म्हणून जर तुम्हाला असे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो, असा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला कुठे मिळाला तर तुम्ही नक्कीच देवघरामध्ये ठेवा. आणि बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती आणताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बाळकृष्णाची मूर्ती ही उभ्या स्थितीमध्ये नको. बाळकृष्णाची मूर्ती ही बाळ स्वरूपात म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती ही रांगत आहे त्याप्रमाणे असते, तशी तुम्ही आणा आणि त्याची तुम्ही दररोज पूजा करा.
तसेच असा एक फोटो असतो की लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा विराजमान आहेत. असा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवला तर अधिक उत्तम असतं. म्हणजे माता लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा असा फोटो जर आपण देवघरामध्ये ठेवला आपल्या भरपूर धनलाभ होतो. आपल्याला काहीही आयुष्यात धनाची कुठलीही अडचण जी आहे ती कधीही भासत नाही. पुढील मूर्ती म्हणजे जी आपण देवघरामध्ये ठेवायला पाहिजे ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा एक फोटो मिळतो. हे तिन्ही देव एकत्र असल्यामुळे या फोटोंची फ्रेम ही मोठी असते. तर असा फोटो जर तुम्ही मिळाला तर तो तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचे एकत्र पूजन केल्याने आपल्या जीवनातील जी मोठ्यातील मोठी संकट आहे ती नाहीशी होतात. तर या तिन्ही देवांचा एकत्र छोटा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आपल्या देवघरामध्ये नक्की कोणकोणत्या देवांच्या मूर्ती या असायला हव्यात पाहूया. सगळ्यात पहिले म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती, त्यानंतर भगवान शंकराचे शिवलिंग यांचे पूजन करावे. पण भगवान शंकराचा फोटो कधीही देवघरामध्ये पूजू नये. भगवान शंकरांचे शिवलिंग स्वरूपात म्हणजे पिंडाच्या स्वरूपात तुम्हाला पूजन करायचे आहे आणि ते शिवलिंगसुद्धा तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे नको आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा टाक तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आपल्या देवघरामध्ये कमीत कमी वरील सांगितलेले सर्व देव हे असणे आवश्यक आहेत. त्याचे तुम्हाला फोटो असतील तर फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा ठेवून त्यांचे पूजन करायचे आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे भगवान हनुमानजीचा जो फोटो आहे तो कधीही तुमच्या बेडरूममध्ये लावू नका, कारण बेडरूममध्ये आपण झोपतो आणि हनुमानजी आहेत तर ते बाल ब्रह्मचारी आहेत, त्यामुळे त्यांची मूर्ती किंवा फोटो तुम्ही जर बेडरूममध्ये लावला असेल तर पती पत्नीच्या वैवाहिक जीवनामध्ये त्यांचा परिणाम होतो, त्यांच्यातील प्रेम कमी होते आणि वादविवाद आणि भांडणे हे वाढतात. त्याऐवजी तुम्ही एक काम करू शकता, राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो जी आहे तर ती तुम्ही तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये लावू शकता. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर जर आपण राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो पाहिला तर दिवस जो आहे तो अगदी चांगला आनंदात जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.